सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, PAT 2025-26 अंमलबजावणीबाबत SCERT Pune यांचं पत्र प्राप्त झालेलं आहे. यानुसार पायाभूत चाचणी संकलित 1 व संकलित 2 यांची अंमलबजावणी केव्हा केली जाणार आहे याच्या तारखा दिलेल्या आहे, याचं नियोजन दिलेलं आहे. आणि या नियोजनात मात्र या वर्षी 9वीचा वर्ग वगळण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी पायाभूत चाचणी संकलित 1 आणि संकलित 2 ह्या तिन्ही चाचण्या ज्या झाल्या होत्या दुसरी ते नववीसाठी झाल्या होत्या. या वर्षी मात्र या चाचण्या दुसरी ते आठवीसाठी असणार आहे. तर आपण सविस्तर बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, बघूया आपण. तर बघा, त्यासाठी प्रत्यक्षात ऑनलाईन जाऊ आपण आणि पत्र बघूया की त्या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, काय म्हटलं याच्यामध्ये, समग्र शिक्षा अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणी 25-26 आयोजनाबाबत या ज्या चाचण्या आहे या चाचण्याचं आयोजन केव्हा केलं जाणार आहे याविषयी सविस्तर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दिलं आहे की बघा, पायाभूत चाचणी जी आहे पहिली, सुरुवातीपासून पाहूया. उपरोक्त संदर्भ विषयान्वये सन 25-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येणार आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं की दुसरी ते आठवीसाठी, तर इथं बघा दुसरी ते आठवीच उल्लेख केला आहे, नववी नाही आहे. ओके, आणि तिन्ही चाचणी याच वर्गासाठी आहेत. पायाभूत चाचणी 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट 2025 या कालावधीत करण्यात येणार असून यामध्ये प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय कोणत्या शाळेसाठी आहे बघा, शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा, शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. म्हणजे विना अनुदानित विद्यार्थी सेल्फ फायनान्सच्या शाळा यामध्ये नेहमीप्रमाणे नसणार आहेत. मित्रांनो, चाचणीचा उद्देश दिलेला आहे का, कोणत्या उद्देशाने चाचणी घेतली जात आहे, तर त्यामागे खूप मोठा उद्देश आहे की अध्ययनाचे मूल्यमापन या तत्वाकडून अध्ययनार्थी मूल्यमापन या तत्वाकडे वळणे, विद्यार्थी अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्ययन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण न्यासमधील संपादनूक वाढविण्याच्या दृष्टीने मदत होईल असे काम करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम अंमलबजावणी करून योग्य दिशेला नेणे आणि इयत्ता व विषयनीय अध्ययन निष्पत्ती राज्याची संपादन पातळी समजण्यास मदत होणे. आता याच्यात कालावधी दिलेला आहे. कालावधी नियतकालिक मूल्यांकन चाचण्या पॅटचा संभावित कालावधी पायाभूत चाचणी तारीख दिलेली 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट. संकलित मूल्यमापन चाचणी 1 ही होणार आहे मित्रांनो ऑक्टोबर 2025चा शेवटचा आठवडा किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात, आणि याचं आपल्याला स्पेशल पत्र येईल. संकलित मूल्यमापन चाचणी ही होणार आहे माहे एप्रिल 2026मध्ये. या संदर्भात देखील आपल्याला याचं स्वतंत्र पत्र येईल आणि त्याचं वेळापत्रक येईल की कोणत्या दिवशी घ्यावी म्हणून. या दोन्ही चाचण्यांचं नंतर स्वतंत्र पत्र येईल आपल्याला. तर मित्रांनो या पद्धतीनं या विषयाच्या या चाचण्या होणार आहेत. इथं वेळापत्रक देखील दिलेलं आहे याचं, आणि पायाभूत चाचणीबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत की पायाभूत चाचणी आपण या संदर्भात स्वतंत्र व्हिडिओ बघणार आहोत, म्हणून इथं आपण सविस्तर घेतला नाही, आपला हा मोठा खूप मोठा व्हिडिओ होईल. पायाभूत चाचणी वेळापत्रक अंमलबजावणी 6 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट यावर आपण स्वतंत्र व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनवर देखील दिलेला आहे. पायाभूत चाचणी शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. पायाभूत चाचणी प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन परिषद महाराष्ट्र Pune यांच्याकडून विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसार आपल्याला देण्यात येणार आहे. आपल्याला पट देखील मागितला होता आणि त्यानुसार आपल्याला हे देणार आहे. म्हणजे आपल्याला कोणता पट मागितला होता, केवळ सेमीचा पट मागितला होता, बाकीच्या वर्गाचा नाही. बाकी मागील UDISनुसार आपल्याला येणार आहे. सदर वेळापत्रक हे संबंधित शाळांच्या निदर्शनास आणून देण्याची दक्षता घेण्यात यावी. तर हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून 3 नंबरचा हा व्हिडिओ बनवतो आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनीपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा या दृष्टीनं, माहिती पोहोचावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवत आहे. पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका अंदाजित 14 जुलै 2025 ते 28 जुलै 25 या कालावधीमध्ये वितरित करण्यात येणार आहे. तालुकापर्यंत या पोहोचत केल्या जाणार आहेत. मग ते बाकी सूचना दिल्या त्यांनी की तिथं काही खराब होऊ नये, करू नये, त्या सूचना दिलेल्या आहे. आता बघा इथं काय दिलं आहे महत्त्वाचं, प्रश्नपत्रिका वितरणासंदर्भातील पुढील सूचना गांभीर्याने पालन करावं. काय, गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी व तालुका समन्वयक यांनी दुसरी ते आठवीच्या UDISच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाला असल्याची, म्हणजे आपल्याला मागील वर्षीच्या UDISनुसार प्रश्नपत्रिका मिळणार आहे. थोडंफार समायोजन तालुका स्तरावरून करावं लागेल, त्यातच खूप मोठी कसरत ह्याच मुद्द्यावर आपली होती जास्त मित्रांनो, कारण मी तालुका समन्वयक म्हणून मागील जेव्हापासून PAT चालू आहे तेव्हापासून प्रश्नपत्रिका वितरित करतो आणि पाठ्यपुस्तक देखील. तालुका समन्वयकांनी सदर प्रश्नपत्रिका आपण मोजूनच घेतो प्रश्नपत्रिका, तो काही विशेष नाही.
मला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं ही 8 नंबरच्या मुद्द्यावर आणायचं होतं, म्हणून तुम्हाला मी या सूचना दाखवल्या. बघा, याच्या आधी विपरीत घटना राज्यात घडल्यात, त्या शिक्षकावर कारवाई देखील झाली. चाचणी पत्रिका मोबाईलमधून फोटो काढणे, समाज माध्यमाद्वारे इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. चाचणी पत्रिकाची गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी. ही खूप मोठी बाब आहे मित्रांनो, 8 नंबरचा मुद्दा, कारण आपल्याला याच्या अगोदरचा अनुभव आहे की अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका व्हॉट्सअपवरून इकडे तिकडे शेअर झाल्यानंतर संबंधित शिक्षकावर कारवाई करण्यात आली. हे आपण पेपरला वाचलं असेल. त्याच्यामुळे माझी सगळ्या शिक्षक बंधू भगिनी आणि मुख्याध्यापक बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की या चाचणीच्या प्रश्नपत्रिका आमच्याकडे तालुक्यावर अगदी सीलबंद असतात. आम्ही ज्या हॉलमध्ये ठेवतो त्या हॉलला आम्ही लॉक करतो आणि त्या लॉकला सील करतो, आम्ही इतक्या सुरक्षित ठेवतो आम्ही. मात्र शाळेवर गेल्यानंतर कोणीही याचे फोटो काढून किंवा व्हिडिओ काढून किंवा पेपरच्या अगोदर प्रश्नपत्रिकाच यूट्यूबवर टाकायच्या. आपण बघितलं असेल गेल्या वर्षी का जवळपास महाराष्ट्रामध्ये, मला नक्की आकडा आठवत नाही, पण 20 ते 25 यूट्यूब चॅनलवर याची कारवाई झालेली आहे. म्हणून माझी यूट्यूब चालवणाऱ्या बंधू भगिनींना पण नम्र विनंती आहे की या प्रश्नपत्रिका यूट्यूबवरून देखील आपण शेअर करू नये, नाहीतर विद्यार्थ्यांचे, कारण जो शासनाचा मूळ उद्देश आपण वर बघितलेला तो उद्देश त्यामुळे साध्य होत नाही. बरेच यूट्यूब चालक उत्तर परीक्षेच्या अगोदरच उत्तरपत्रिका टाकतात की याचं उत्तर काय, त्याचं उत्तर काय, तर यामुळे विपरीत घडू शकतं, आपल्यावर कारवाई केली जाऊ शकते. म्हणून हे प्रकार ना शिक्षकांनी करावा ना कोणत्या यूट्यूब चालकांनी करावा. व्हॉट्सअपवरून पण शेअर करू नका आणि यूट्यूबवर पण शेअर करू नका. या पद्धतीने मित्रांनो आपल्याला या प्रश्नपत्रिका मिळणार आहेत आणि आपल्याला या पद्धतीने इथंही दिलेलं आहे त्यांनी की आम्ही युडायसवरून घेणार आहोत, फक्त आम्ही सेमीची खालून प्रश्नपत्रिका मागितलेली, संख्या मागितलेली आहे असं आपल्याला तिथं स्पष्ट दिलेलं आहे. त्यानंतर 12 नंबरचा महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षकांसाठी, चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घेण्यात यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर होईल त्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. आणि दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर चाचणी घेण्यासाठी जर काही समस्या निर्माण झाली तर मुख्याध्यापक व शिक्षकांनी आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत घ्यावी असं म्हटलेलं आहे. आणि प्रस्तुत पायाभूत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना मार्गदर्शक सूचना ज्या आहे मित्रांनो, त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक अनुषंगाने वाचाव्यात, अनुषंगिक कारवाई करावी. आणि ह्या शिक्षक सूचना कुठं आहे तर ह्या आपल्या हार्ड कॉपी स्वरूपात देण्यात येणार नसून www.ma.ac.in या SCERTच्या वेबसाईटवर चाचणी पूर्वी, बघा नीट लक्ष घ्या, चाचणीच्या दिवशी उपलब्ध होतील त्या या वेबसाईटवर आपण डाउनलोड करायचे मोबाईलहून. आणि उत्तरसूची संदर्भात बघा, उत्तरसूची चाचणी ज्या दिवशी होईल, ज्या दिवशी समजा प्रथम भाषेचा पेपर आहे किंवा गणिताचा पेपर आहे किंवा इंग्रजीचा पेपर आहे, तर ज्या दिवशी जो पेपर होईल त्या दिवशी संध्याकाळी या उत्तरसूची या वेबसाईटवर www.ma.ac.in या वेबसाईटवर आपल्याला उपलब्ध होतील. शिक्षक सूचना उत्तरपत्रिका ही फक्त शिक्षकांसाठी आहे, ती कोणत्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत जाणार नाही, याची आपण काळजी घ्यायची. पायाभूत चाचणी गुण नोंद चाचणी पत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्ती रकान्यात करावी आणि पायाभूत चाचणीच्या गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थिनी या कृतिक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी 1 व 2 मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादन वाढवण्यास मदत होईल. या पद्धतीनं मित्रांनो हे पत्र आहे, राहुल रेखावार साहेबांचं पत्र आहे, SCERT Pune संचालक. यानुसार प्रत्यक्षात आपल्याकडे या चाचणीची अंमलबजावणी होणार आहे. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.